हाय गाईज, Preranachidunia चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे अठरा मे आणि आज पहिल्यांदा आम्ही पिलूला घेऊन खूप दूरचा प्रवास करणार आहे. आम्ही आज पुण्यावरून कोल्हापूरला चाललेलो आहे. आमच्या एका फ्रेंडचं लग्न आहे आणि ते ख्रिश्चन लग्न असणार आहे, ते तुम्हाला बघायला भेटेलच. लग्न उद्या आहे, आज हळदी आहेत. सो आम्ही आज पुण्यावरून निघालेलो आहे. इकडे मी आहे आणि इकडे बघा कोण आहे जो कॅमेऱ्याकडे बघतोय, अर्जुन आहे. आणि हा आमचा अ, आमची कार सीट आहे आर फॉर रॅबिटची जी आम्ही घेतलेली आहे. आणि बघा पिलू किती मस्त बसलाय, खूप युजफुल आहे अ, दूरच्या प्रवासामध्ये. मला तर इतकं रिलॅक्स वाटतंय, असं वाटतं की का मी अगोदर नाही घेतली, घ्यायचं घ्यायचं करत खूप लेट केला. तर अ, आमचा तर प्रवास चालू झालेला आहे. बघू आमचा अ, एवढा लांबचा प्रवास पहिल्यांदाच आहे, तर एक्सपिरियन्स कसा आहे अर्जुनला घेऊन. अर्जुनला घेऊन पहिल्यांदा हा प्रवास आहे लांबचा. तर अ, पुढे प्रभाकर आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हे बघा इकडे प्रभाकर आहे आणि लग्नाला गोव्यावरून मयूर सुरभी पण येणार आहे, टिया पण येणार आहे. सो टियाला आम्ही दोघं पण फर्स्ट टाइम भेटणार आहे अँड अर्जुन आणि टिया पण आता भेटतील. सो त्या सगळ्यांची पण भेट होणार आहे. सो आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहे त्या सगळ्यांना भेटण्यासाठी. अर्जुन किती रिलॅक्स बसलाय. सो अशी आहे कार सीट आणि असं इन्स्टॉल करायचं आहे. ह्या अ, ह्याला एक अ, काय म्हणतात त्याला स्लॉट आहे, ज्याला हा आपला जो कारचा सीट सीट बेल्ट आहे तो लावायचा आणि सीट बेल्ट लावूनच हे ठेवायचं. आणि बघा, आणि हे ह्याने अ, काय म्हणतात त्याला अ, अर्जुनला अ, ह्याच्यामध्ये ह्या बेल्टमध्ये घातलेला आहे. सो तो सेफ आहे. आणि सीट बेल्टने कार सीटला अटॅच केलेला आहे, त्यामुळे ते सेफ आहे. काय अर्जुन, कसं वाटतंय? मस्त इकडे तिकडे बघत बसलायस तू. हा. सो गाईज, आम्ही थांबलेलो आहे जेवणासाठी अ, हॉटेल मानसला. दुपारची वेळ झालेली आहे, जेवणाचं टायमिंग गेलंय, ऑलमोस्ट तीन वाजत आलेले आहेत. तुम्हाला माहीतच आहे, जे आधीपासून ब्लॉग बघतात त्यांना, की मानसला आम्ही अ, नेहमी जातो, थांबतो शिरायला जाताना. आणि प्रभाकर आणि अ, पिलू बघा, कार सीटचाच उपयोग carrycot म्हणून पण होतो. तर मस्त अ, अर्जुनला carrycot मधून घेतलेला आहे. तर हे आहे बघा, carrycot मध्ये आहे, कार सीटचाच carrycot म्हणून उपयोग होतो. आणि इकडे आहे प्रभाकर, बघा मस्त carrycot मध्ये बसलेला आहे.
Hi.
कोण आहे अर्जुन?
Hi.
से हाय. <laughs> छोटा आहे म्हणा मग.
Hi, sweetheart. I am G M uncle. Hi. Hi.
हाय.
ही स्पेशल अंडा थाळी मागवलेली आहे प्रभाकरसाठी. आणि इकडं आमचं पिल्लू बसलंय, सोलकढी.
काय?
आणि ही होती स्पेशल मटन थाळी जी मी घेतली होती. जेवण झालं आणि त्यानंतर आम्ही डिरेक्टली चहा पिण्यासाठी थांबलो. सो गाईज, आता वाजलेले आहेत पावणे सात आणि आम्ही आत्ता कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहे. मध्ये एकदा टी ब्रेक घेतला आणि काहीच म्हणजे अर्जुनने त्रास नाही दिला. कार सीट खरंच युजफुल आहे, त्याच्यामुळे मला बिलकुल हेक्टिक नाही वाटलं लिटरली. म्हणजे आता सहा तास होतील की आम्ही घराच्या बाहेर पडलेलो आहे, पण सहा तासामध्ये अर्जुन एकदाही रडला नाही. थोडंफार ऊ करायचं तेवढंच घेतलं की शांत व्हायचा. हे हे कुठं आलंय? आणि अर्जुनला असं बेडवर पडल्यावर आता मस्त वाटायला लागलंय. तर मी तुम्हाला दाखवते, आमचं हे to be H K apartment आहे. आम्ही दोघं, अर्जुन, मयूर, सुरभी आणि टिया, आम्ही सगळ्यांमध्ये हे बुक केलेलं आहे. हां, सुरभी आणि मयूर पण आत्ता पोहोचत आहेत, प्रभाकर चालले त्यांना आणायला, तर ते पण येतील आता. तर तोपर्यंत मी तुम्हाला पूर्ण अपार्टमेंटची टूर दाखवते कसं आहे. सो ही आहे एंट्रन्स, हा आहे हॉल. कोल्हापूर म्हटलं की आंबा माताचा फोटो असणारच. सो हा आंबा माताचा फोटो, हा पूर्ण मंदिराच्या त्याच्या आजूबाजूला छोटे छोटे, इकडे आहे टी व्ही, इकडे आहे बाल्कनी. तर ह्याच्यानंतर इकडे गेल्यानंतर आहे मास्टर बेडरूम. इकडे बघा अर्जुन, अर्जुन मस्त लाईट्स बघत. काय काय. सो ही आहे मास्टर बेडरूम, ह्याला अटॅच वॉशरूम आहे. इकडे कबर्ड्स आहेत, इकडे आहे मिरर आणि इकडे कॉमन वॉशरूम आहे. ते किचन आहे आणि इकडे एक बेडरूम आहे आणि ह्या बेडरूमला अटॅच बाल्कनी तिकडे. ह्याला कबर्ड ह्या बेडरूमचं इकडे आहे. असं असा टू बी एच के मस्त फ्लॅट आहे. कोण आहे अर्जुन?
कसं छोटा छोटा बेबी आहे.
आणि टिया बेबी, हे स्माइल दिली टियाने एकदम कॅमेरा बघून.
हे टिया, हाय टिया.
हे कोण आहे टिया? तुझा new friend Arjun, new friend.
हा, कशा गोगोड आहे ना, कशा गोगोड आहे ना, हा कशा गोगोड आहे ना.
बघ ना, बघ ना.
चालेल. ओ ओ ओ कुठे गेला?
मॅचिंग मॅचिंग झालंय अर्जुन आणि टियाचं, मॅचिंग मॅचिंग झालंय.
हो, मॅचिंग मॅचिंग असो.
हं?
ए
अर्जुन कोण आहे अर्जुन?
आ
बघा मस्त झोपलाय आता. आम्ही आवरणार आहे आता. सो गाईज, आम्ही सगळे हळदीसाठी रेडी झालेले आहे. इकडे प्रभाकर आहे, अर्जुन अर्जुन अर्जुन, मयूर, सुरभी आणि टिया. आणि आता आम्ही सगळे चाललेलो आहे. ऑलरेडी लेट झालेला आहे, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
नाही, मी करतो त्याला सोमवारी कॉलच करतो.
आणि हे होतं सेड्रिकचं जे लाईटिंग आहे ना ते घर, जिथे हळदी होती. आम्हाला पोचायला खूप लेट झाला होता ॲक्च्युली. सगळं फंक्शन निघून गेलेलं होतं, लोक जेवण करत होते आणि त्यावेळेस आम्ही पोहोचलो. आणि फर्स्ट टाईमच आम्ही सेड्रिकच्या घरी गेलेलो, सो सगळ्यांना भेटलो. ही आहे सेड्रिकची मम्मा. कोण आहे अर्जुन? अर्जुन कोण आहे? कोण आहे? काका आहे? कोणाचं लग्न आहे अर्जुन? लग्न कोणाचं आहे? काकांचं? होय. <laughs> ही आहे श्रद्धा, आमची फ्रेंड. आणि अर्जुन बघा इथे थोडासा किरकिरायला त्यांना स्टार्ट केलेलं होतं.
The next day.
Hi guys, this is next day. आणि काल रात्री फंक्शनमध्ये आम्ही गेलो आणि तिथे अर्जुन इतका रडला, पहिल्यांदाच तो इतका रडला. माहिती नाही तिथे त्याला गरमी होत होती, थोडीशी गर्दी होती, त्याच्यामुळे तो खूप रडला. तर मी नंतर काहीच शूट नाही केलं आणि आम्ही फटाफट घरी आलो. सो आता नेक्स्ट डे झालेला आहे. आणि बघा अर्जुन, आणि मी तुम्हाला काल गॅलरी दाखवलीच नाही. गॅलरी खूप छान आहे. आम्ही आणि अर्जुन गॅलरीमध्ये थांबलोय. बाहेर ब्रेकफास्ट करायला पण जाणार आहे. तर तुम्हाला गॅलरी व्ह्यू दाखवते आधी. ही आहे अशी गॅलरी आणि इकडून असा आहे व्ह्यू. सो गाईज, आम्ही आता ब्रेकफास्ट करायला चाललेलो आहे. इकडे आहे प्रभाकर, इकडे आहे मयूर, इकडे आहे सुरभी आणि इकडे टियाचा दंगा चालू आहे. कोण इकडे आहे अर्जुन, इकडे आहे अर्जुनची आई. आई आई अर्जुन. चर्च आहे जिथे आज लग्न आहे संध्याकाळी. आणि ही बघा, ही समोर जी स्कूल दिसत आहे ही प्रणाली त्यांची स्कूल आहे, होली क्रॉस. गाईज, आम्ही आलेलो आहे मिरचीमध्ये ब्रेकफास्ट करण्यासाठी. ते तुम्हाला दाखवते. इथला खूप फेमस स्पॉट आहे मिरची, छोटासाच आहे बट इथे सगळं मिळतं. बघा असं आहे हे मिरची, मुंगरवाडीच मिरची. इकडे बघा अर्जुन झोपलेला आहे आणि इकडे टिया मॅडम इकडे तिकडे बघत आहेत. प्रभाकरला खायची होती मिसळ आणि मिरचीमध्ये मिसळ संपलेली होती. तुम्ही मिरचीमध्ये गेला तर साबुदाणा खिचडी जरूर ट्राय करा, खूप भारी लागते. सो आम्ही आलो फडतरी मिसळला. फडतरी मिसळ ही कोल्हापूरमधली खूप फेमस मिसळ आहे. लिटरली तिथे वेटिंग होतं. तुम्ही कोल्हापूरमध्ये गेलात तर जरूर ट्राय करा, खूप छान मिसळ आहे.